नंबर, खासरा, शेती, सातबारा हे सगळे माझ्या डोक्यावरचे विषय आहेत. आणि खरं म्हणजे मी या प्रकरणात नव्हतो, मी योगायोगाने ओढला गेलो. आणि वैजापूरवाले आपल्यापेक्षा खूप पुढे आहेत, कारण हे जे गॅझेट मी आणलं होतं ते वैजापूरला म्हणजे खास तिथे पंधरे म्हणून आहेत, आदिवासींवर काम करणारे, शांताराम पंधरे, वैजापूरमध्ये त्यांनी ते काम केलेलं आहे. मी कन्नडमध्ये ज्युनियर कॉलेजला शिक्षक इंग्रजी शिकवत होतो. 11वीला ऍडमिशनला एखादं पोरगं आलं की त्याला म्हणायचं तुला कास्ट सर्टिफिकेट मिळणार आहे, तू ठाकर आहे, तू भील आहे, कास्ट सर्टिफिकेट आण, तू EBCचा फॉर्म भरू नको. तो 12वीला कॅरी ऑन करायचा. आम्ही 12वीला आल्यानंतर म्हणायचं अरे तू कास्ट सर्टिफिकेट जोडलंच नाही ना, मग पूर्ण फीस भर, त्याच्याशिवाय 12वीचा फॉर्म भरणार नाही परीक्षेचा. मग तो कॉलेज सोडून द्यायचा. मी 85ला कन्नडला आलो, त्यावेळेला मी ही समस्या आली. मी TRTI कडे गेलो, ते विलासराव पाटील होते, ते म्हणे मी कलेक्टर होतो औरंगाबाद जिल्ह्याचा, मला माहिती आहे तिथे आदिवासी नाहीत. त्यानंतर नितीन चंद्र जैन आले, तेही म्हणे अहो आमच्या नकाशात कुठे आदिवासी आहेत, आदिवासी नाहीतच, भिल्ल आणि ठाकूर लोक नाहीतच. जेव्हा मी गॅझेटर पाहिलं त्यामध्ये नोंद होत्या की कन्नड तालुक्यामध्ये भिल्लांचा उच्छाद मोडण्यासाठी अट्रम या इंग्रज अधिकाऱ्याने 6 महिने कन्नडमध्ये छावणी ठेवली होती. आणि कन्नडच्या 2 गल्ल्यांचं नाव आहे, एक भिलफलटण आणि दुसरं लष्कर. आजही त्याच नावाने त्या गल्ल्या ओळखल्या जातात. म्हटलं मग ह्या कशासाठी आहेत? उरुस मैदानामध्ये एक भिल्ल बोर्डिंग होती इंग्रजांच्या काळापासूनची. म्हटलं ही मराठ्यांच्या पोरांसाठी आहे का? नाही ते काही नाही म्हणे, तुम्ही 100 रुपयाच्या बॉन्डवर लिहून द्या, मी शासनाच्या विरोधात जाणार नाही. म्हणजे पहा, संशोधन अधिकारी, शासनाचे कार्यालय ही अशा पद्धतीने त्यांना काहीतरी पुरावा पाहिजे. ADM सुद्धा सही करताना म्हणतो अहो, कुठेच कागदात तुमची नोंद नाही, मग कशा पद्धतीने मी देऊ, माझी नोकरीचा प्रश्न आहे, मुलं बाळं उपाशी मरतील. म्हणजे इकडे तुमच्या स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच्या 10 पिढ्या बर्बाद होत आहेत, त्याच्याशी त्याला काही घेणं देणं नाही, त्याला रेकॉर्ड कुठे सापडत नाही. आणि हे रेकॉर्ड त्यानंतर मग वसू पाटील इथे 2010 मध्ये आयुक्त म्हणून आले होते. त्यांनी माझा पत्रव्यवहार पाहिला पुण्याशी, आदिवासी भिल्ल आणि आदिवासी ठाकरे यांच्यावर मी काम करत होतो सुरुवातीला, त्या पोरांना प्रमाणपत्र मिळत नाही म्हणून. हा इतिहास सांगायचा म्हणजे थोडक्यात काय, तर या गॅझेटियर हा शब्द का आला माझ्याकडे? आणि त्यानंतर मग वसू पाटलांनी काय केलंय की 100 अधिकारी बोलवले, 8 जाट पडताळणी विभागाचे अधिकारी वसंत सुदाम वसू पाटील, वसंत सुदाम पाटील, त्यांनी 100 अधिकाऱ्यांसोबत वाल्मीलाच कार्यशाळा ठेवली औरंगाबादला. मी तिथे डेमो दाखवला, हो हे खरे आदिवासी आहेत, आमच्या नजरेतून कसे सुटले? म्हटलं तुमचे संशोधन अधिकारी जर फील्डवर जातच नाहीत तर ते सुटणारच आहेत, त्यांच्या नोंदीच नाहीत.
आणि मग आमचे अधिकारी तिथे आल्यानंतर तुम्ही त्यांच्यासमोर डेमो द्या. मी डेमो दिला. त्यानंतर त्यांनी 800 प्रमाणपत्र इश्यू केलेत, व्हॅलिडिटी दिल्यात. 100 अधिकारी मी आदिवासी खेड्यांवर नेलेत, तिथे दाखवलं, सगळ्यांनी मान्य केलं हे आदिवासी आहेत. पहा आता पुढची गंमत कशी होते. 100 अधिकाऱ्यांनी मान्य केलं, 800 प्रमाणपत्र दिलेत, व्हॅलिडिटी दिल्यात. वसू पाटील सांगायचे कोणताही आला ठाकर किंवा भिल्ल त्याची फाईल इथे करा, इथे झेरॉक्स करा, माझ्याच मशीनवर झेरॉक्स करा, फाईल इथेच करा आणि त्याच्याकडून काही पैसे न घेता ती सबमिट करा आणि व्हॅलिडिटी द्या. 99 लोकांचा हा बाजार बंद झाला. फुकट सगळी कामं करायची. तर 99 लोकांनी तक्रार केली की 100 कोटीचा भ्रष्टाचार या अधिकाऱ्याने केला, तो अधिकारी सस्पेंड झाला, हा अधिकारी तो हार्ट अटॅकने वारला. 2010-11ची ही गोष्ट. लढा अपुरा राहतोय. 100 कोटीचा भ्रष्टाचार केला, मग 100 कोटीचा भ्रष्टाचार झाला नाही हे सिद्ध करायला मला 2018 उजाडला. चंद्रकांत दादा पाटलांसमोर डेमो दिला मंत्रालयात, म्हटलं हे खरे आदिवासी आहेत, तहसीलदार, एडीएम वगैरे सगळे होते. आणि त्यावेळेला 52 मोर्चे आपले निघाले होते. त्यांना मी बोललो, म्हटलं हे मराठ्यांचे मराठवाड्यातले 52 मोर्चे तुम्हाला मराठवाडा लगेच शांत करता येतो. म्हणे कसा? म्हटलं या गॅझेटियरमध्ये कुठेही maratha म्हटलेलं नाही, सगळे kunbi आहेत आणि kunbi तर obc मध्ये येतातच. 2018 मध्ये त्यांनी फक्त हसून दिलंय. त्यावेळी त्यांनी जर लक्षात घेतलं असतं, मनावर घेतलं असतं तर आज 2025 आपला उजाडलाच नसता. 8 वर्षापूर्वीच आपला हा निकाल लागून गेला असता. म्हणजे अशा पद्धतीने जरी रेकॉर्ड मिळालं तरी रेकॉर्ड मान्य करायचे की नाही करायचं हे ती मशिनरी ठरवते, ती कार्यालय ठरवते. म्हणजे आदिवासी विभागाने आदिवासींची नोंद घेतली, आधी वैजापूरला घेतली होती, पंधरेंनी घ्यायला लावली, त्यानंतर कन्नडमध्ये घेतली आणि 5000 प्रमाणपत्र ती इश्यू झाली, भामटा राजपूत, तिरमल आणि ठाकर. आणि त्यावेळेला ही मला कुणबीची लिंक मिळाली होती. नंतर मग फेसबुक वगैरे याच्या त्याच्यावर मी मांडत गेलो आणि त्यामध्ये पाना पानावर हे 1884चं गॅझेट, गॅझेट म्हणजे हे सगळ्या नोंदी असल्या. आता मीडियामुळे सगळ्यांना माहीत झालंय, तुमच्या भौगोलिक सामाजिक सगळी स्थिती यात लिहिलेली असते, कोणत्या कोणत्या जातीचे लोक आहेत. त्यामध्ये 25-30 ज्या जाती आहेत त्या जाती आज आपल्याला माहिती नाहीत. आपल्या गावामध्ये या जाती होत्या, त्या जातीचे लोकही नामशेष झालेले आहेत. आता जिनगर नाव तुम्ही ऐकलंय का? लाकडी कामावर कोरीव काम करणारी एक जमात जिनगर नाही आहेत. म्हणजे तसं इथे प्रत्येक ठिकाणी kunbi दिलेली आहे. कुणब्यांची लोकसंख्या मी हा एक कागद फेसबुकवरही टाकला होता.
तो बहुतेक फेसबुक हँडल कर. आता नेमकं काय होतंय की मला नातूने विचारलं होतं एकदा, म्हणजे बाबा तुम्हाला अशा मोबाईलची गरज काय आहे, तुम्ही साधा मोबाईल घ्यायचा, व्हॉट्सअपची फेसबुकची काय गरज आहे? म्हणजे आता ते महत्व लक्षात येतोय की या व्हॉट्सअप फेसबुकवर टाकल्यामुळे सगळ्या जगापर्यंत पोहोचता आलं. आता इथे लक्षात घ्या, अंबड तालुक्यात एकूण कुणब्यांची लोकसंख्या दिली आहे 55,030, अंबड गावातली 556 आणि पान नंबर 807 वर आहे याच ग्रंथाच्या. 1884 आता चालू आहे 2000 आपलं 1900 म्हणजे 2025. आता लक्षात घ्या तुम्ही, त्या काळात जी कुणब्यांची संख्या होती, maratha एकही नाही, ती संख्या आज मराठी झाली. पुढे काय झालंय, 2001 मध्ये आपला 2001 2009 मध्ये नोंदणी करताना, 2031 मध्ये नोंदणी करताना ही लाट, प्रतिष्ठेची लाट आपल्यामध्ये उसळली. आम्ही मराठे आहोत, आम्ही देशमुख आहोत, आम्ही kunbi नाहीत. आणि नंतर त्या नोंदी बदलत गेल्यात. काही नोंदी त्यांनी बदलल्यात, काही नोंदी आपण स्वतः प्रतिष्ठेपायी बदलल्यात. औरंगाबाद तालुका कुणब्यांची लोकसंख्या 32,855, पान 808 वर. दौलताबाद एकूण kunbi आणि माळी यांची लोकसंख्या 827 पानावर दिली आहे, 136. आता एक लक्षात घ्या, बऱ्याचशा गावांची kunbi आणि माळी यांची लोकसंख्या एकत्रित दिली आहे. आता काही राजकीय पुढारी म्हणतात आम्ही obc मध्ये आहोत, हे आमचं आहे, ताटातले हिसकतायत. अहो, गावागावातली kunbi आणि माळी यांची लोकसंख्या एकत्रित देण्याचं कारण काय? दोघांचाही व्यवसाय शेती करण्याचा, दोघांची सामाजिक आर्थिक परिस्थिती सारखी. एवढंच नाही तर माळी म्हणजे दैनंदिन भाजीपाला पिकवणारा, गावात तो विकणारा आणि रोख पैसे जमा करणारा, आणि kunbi खरीप किंवा रब्बी पिकवणार, वर्षाकाठी एकदा त्याच्याकडे पैसा येणार. म्हणजे रोज पैशात खेळणारा हा माळी समाज तोही शेती करतो आणि वर्षातून एकदा पैसे मिळवणारा हा kunbi maratha समाज तोही वर्षातून एकदा. मग आता समृद्ध कोण, श्रीमंत कोण, मागासलेपणा कोणाचा आहे, हे या राजकीय पुढाऱ्यांच्या लक्षात येत नाही. ते आपल्याला सिद्ध करण्यासाठी पुन्हा आणखी आता हा जो GR आला, त्या GR मध्ये आणखी थोडासा काही त्रुटी होत्या, परंतु आपल्याला जे आहे ते आधी पदरात पाडायचं आहे. 2001 मध्ये आणि 2012 मध्ये दोन अहवाल तयार झालेत. ह्युमन डेव्हलपमेंट रिसर्च यशदाने तयार केलेले आहेत. यशदा ही शासनाची, महाराष्ट्र शासनाची संस्था. त्या संस्थेने जे रिपोर्ट तयार केलेले आहेत त्यामध्ये नमूद केले 2001 मध्ये मराठवाड्यातले हे जिल्हे विदर्भातल्या चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यांपेक्षा सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत. म्हणजे आदिवासी बहुल जिल्ह्यापेक्षा सुद्धा मराठवाड्यातले जिल्हे हे मागासलेले आहेत. हा 2002चाही रिपोर्ट आहे, 2012चाही रिपोर्ट आहे. मग आता जेव्हा आदिवासी भागापेक्षा सुद्धा मराठवाडा हा मागासलेला आहे आणि एवढ्याचमुळे गेल्या वर्षी 1,500 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. मग या आत्महत्या थांबवायच्या असतील तर शासनाला या शेतकऱ्यांना, या कुणब्यांना OBC मध्ये घेणं, प्रमाणपत्र देणं अत्यंत आवश्यक होतं. आता काय झालंय की मराठवाडा जेव्हा महाराष्ट्रात विलीन झाला, जो भाग खानदेशात राहिला त्यात kunbi जशीच तसे राहिले, जो भाग विदर्भात राहिला त्यातली kunbi जशी तसे राहिले, जो भाग कर्नाटकात राहिला त्यातली kunbi जशी तसे. मग आपण काय पाप केलं होतं? महाराष्ट्रात आलो हैदराबाद संस्थातून आणि आपले सगळे कुणबीच्या मराठे करून टाकले. म्हणजे ही गल्लत शासन दप्तरी झालेली. आणि तिकडचे आपले नाते होते, विदर्भात आपले नाते होते, खानदेशात नाते होते, कर्नाटक बॉर्डरला आपले नाते होते, ते kunbi आणि इकडे maratha. मग आता शासनापुढे पेच निर्माण करण्यासाठी मग मी हेच म्हटलं होतं, मग हे आंतरजातीय विवाह ठरवा आणि 50,000 सगळे भांडे कोंडे सगळे ॲरियर्स द्या आमच्या आजोबा पंजोबापासून. म्हणजे ती बाब शक्य नाही. म्हणजे आधी जी लोकसंख्या कुणब्यांची दिली आहे पानापानावर प्रत्येकाची, आता औरंगाबाद जिल्हा हे गॅझेटियर निजाम डोमिन औरंगाबाद डिस्ट्रिक्ट असे प्रत्येक जिल्ह्याचे गॅझेटियर्स आहेत त्या त्या वर्षी निघालेले. हे 1884 सगळ्या जिल्ह्यांचे त्या काळात निघालेले आहेत. पण पुढे या गॅझेटियर मधल्या नोंदी या बदलल्या गेल्यात. वैजापूर तालुक्यात आता वैजापूरची लोकसंख्या 24,576 दिलेली आहे कुणब्यांची वैजापूर तालुक्यातली. वैजापूर गावाची लोकसंख्या 1048, पान नंबर 839 वर. आता वैजापूर गावात जर 1048 होते, आता या 1884 मध्ये, आता 2025 मध्ये काय झाले याचा अंदाज करा. जी मराठ्यांची लोकसंख्या आहे तीच, म्हणजे जे kunbi होते तेच मराठी नोंदवले गेलेले आहेत, हे शासनाच्या लक्षात आलं आणि त्यानंतर जरांगे पाटलांच्या या लढ्याला यश मिळालं आणि आपल्याला सगळ्यांना हे जे maratha आहेत ते सगळे कुणबीच आहेत असं गृहीत धरायचं. आणि यामध्ये आपल्याला आता सिल्लोड तालुका दिलाय, गंगापूर तालुका दिलाय, जालना तालुका दिला, कन्नड तालुका दिला, पैठण तालुका दिला, हे सगळे तालुक्यांची पान नंबरनुसार आपल्याला ती यादी मिळेल. एवढंच नाही तर 1884 मध्येच पान नंबर 266 वर एक ओळ महत्वाची आहे या गॅझेटियर मध्येच.
औरंगाबाद जिल्ह्यातील एकूण kunbi 1,47,552 42 आणि माळी 1,41,283, दोन्ही जाती शेती करणारे. विशेषत्वे नवऱ्या पुरुषांना kunbi म्हणतात. मात्र kunbi हे मराठेच, त्यांचा मुख्य व्यवसाय शेती, शेतीची मशागत संबंधित त्यांची कामे. बऱ्याचदा कुणब्यांना वैश्य समजले जाते, मात्र त्यांचा समावेश हा चांगले राहणीमान असलेल्या हिंदू शूद्रात केला जातो. चांगले राहणीमान असलेले हिंदू शूद्र गॅझेटियरमध्ये नोंद आहे. मग आमचा सामाजिक दर्जा उंचावलेला आहे, यांना आरक्षण नको हे ओरडणाऱ्यांनी हे पाहावं, यशदाचा रिपोर्ट पाहावा, माळी आणि kunbi यांची एकत्रित लोकसंख्या का दिलेली आहे ते पाहावं. दोन्ही शेती व्यवसाय करणारे, एक रोख पैसा मिळवणारा आणि दुसरा वर्षाच्या शेवटी पैसा मिळवणारा. अशा पद्धतीने आपलं मागासलेपण यशदाने सिद्ध केलेलं आहे, शिंदे समितीने सिद्ध केलेलं आहे आणि त्यानुसार जरांगे पाटलांच्या या लढ्याला यश आल्यानंतर शिंदे समितीने, सरकारने हा GR काढलेला आहे. आता यामध्ये आदिवासी ठाकरांच्या प्रश्नाच्या बाबतीत, आदिवासी भिल्लांच्या प्रश्नाच्या बाबतीत वसू पाटलांनी एकच नियम सांगितला होता. गाव समिती, गाव सगळं जमा करा, त्याच्यातला वयोवृद्ध माणसाला विचारा हा कोणत्या जातीचा आहे. त्याने जर म्हटलं हा ठाकर आहे तर तो ठाकर, तो जर बोगस ठाकर असेल तर सगळं गाव शिवशिव करेल, विरोध करेल. म्हणजे अशा पद्धतीने जी समितीची चौकशी अहवाल आहे तो अशा पद्धतीचा आहे. सूर्यवंशी maratha आहे का? मान्य केलं सगळ्यांनी, हो मग maratha आहे, मग त्याला समितीने ते प्रमाणपत्र द्यायचं. 1967 पूर्वी तो मराठवाड्यात राहत होता का? मग त्याच्यासाठी पुरावा तुमचा शेत जमिनी खासरा पत्रक सातबारा काय असेल ते, ते काहीच नसेल तर हो वा 67 पूर्वीपासून याचे पालक पूर्वज राहत होते, त्याच्याकडे आता जमीन वगैरे नाही. हे गाव समितीने एक प्रमाणपत्र दिलं, त्याने सांगितलं की मी 67 पूर्वीपासून आमचे पूर्वज इथेच राहत होते, म्हणजे 67 पूर्वीपासून राहत आहेत, पूर्वज शेती करत होते, एवढाच पुरावा असला, एवढंच संमतीपत्र असलं की या नवीन GR नुसार तुम्हाला प्रमाणपत्र मिळायला कोणतीही अडचण नाही. होतंय काय नेमकं, मध्ये मध्ये जाहिरात येते, बोगस प्रमाणपत्र दिलं तर 3 वर्षाची सक्त मजुरी आणि इतके लाख रुपये दंड, देणारा आणि घेणारा दोघांना सुद्धा. मला हे सांगा, आतापर्यंत ST स्टँडवर बिडी किंवा सिगरेट पिणाऱ्याला किती वेळा दंड झाला? गुटख्याच्या पुड्या ST स्टँडच्या आजूबाजूला पडलेल्या, पोलीस स्टेशनमध्ये पडलेल्या किती लोकांना दंड झाला?
किंवा 80 कोटीचा भ्रष्टाचार केल्यानंतर चौकशी समिती लागते, ईडी समिती लागते, पुढे काय होतं? म्हणून त्या गोष्टींना घाबरून जाऊन तुम्ही फाईलच सबमिट करू नका. हे जे डोक्यात भरून ठेवले ते काढून टाका. सगळ्यांनी फाईल सबमिट करा. एक कन्नडचा सूर्यवंशी, त्याच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे. वैजापूरचा सूर्यवंशी, कोणाकडेच कास्ट सर्टिफिकेट नाही. सूर्यवंशीमध्ये गबा सूर्यवंशी, देवचंद सूर्यवंशी किंवा सीताराम सूर्यवंशी ही नावं आली. मग वैजापूरच्या एखाद्या सूर्यवंशीकडे गबा, सीताराम किंवा कौतिक या नावाचं कोणीतरी सापडेल ना, मग त्याची फॅमिली ट्री तिथे जोडा, माझं हमीपत्र घ्या आणि वैजापूरच्या सगळ्या एका सूर्यवंशीचं काढा आणि एका सूर्यवंशी निघालं की सगळ्या तुमच्या 1000 सूर्यवंशीचं काढून मोकळं व्हा. एवढं सोपं सुटसुटीत हे प्रमाणपत्र तयार केलेलं आहे, हा GR तयार केलेला आहे. म्हणून यामध्ये किंतु परंतु या शंका डोक्यातून काढून टाका. आणि एक लक्षात घ्या, आपल्याला दसऱ्यापर्यंत म्हणजे आता फक्त मला वाटतं 10-12 दिवस राहिलेले आहेत. 10-12 दिवस नाहीत, 4-5 दिवस. दादांचं म्हणणं होतं की 5 लाख प्रमाणपत्र आपले कमीत कमी फायली सबमिट झाल्या पाहिजेत. हे त्या दिवशी ठरलं होतं 8-10 दिवसापूर्वीच. अजूनही कामाला वेग नाही, म्हणून आपल्याला ही कार्यशाळा इथे घ्यावी लागते. आणि दुसरी गोष्ट, हे सगळं झाल्यानंतर प्रमाणपत्र एकदा मिळालं तुम्हाला की भारत दर्शन प्रत्येकाला करायचं हे दादांचं एक स्वप्न आहे. इथून थेट दिल्लीला जायचं आणि तिथे 20 लाख लोकांना न्यायचंय. आणि ही प्रमाणपत्र घेऊन आधी मुंबई जिंकली आणि आपण राज्य आता दिल्लीवर करायचं, हे दादांचं स्वप्न आहे. आणि त्या स्वप्नाच्या पूर्ततेसाठी आपल्याला सगळ्यांना झटून कामाला लागायचं. प्रत्येक गावातला जो प्रमुख असेल त्याला गाईड करा, त्याच्याकडे सगळी फॉर्म द्या, त्याच्याकडून आता सरांनी सांगितल्याप्रमाणे खसरा काढायला लावा आणि फाईल सबमिट करा. एकदा परत येऊ द्या, तुम्ही कोणत्या मुद्द्यांवर परत येतात तेवढे मुद्दे दुरुस्त करा आणि पुन्हा सबमिट करा. परत येणार नाहीत. कोणत्या ना कोणत्या नियमाखाली शिंदे समिती किंवा नवीन GR त्यांना मान्यच करावं लागेल. फाईल कोणाची परत येणार नाही. आणि हे सबमिशन तुम्ही लवकरात लवकर करावं, कार्यकर्त्यांनी कामाला लागावं आणि त्यांच्याकडे ते त्यांनी द्यावं. मला वाटतं इथे मी थांबावं, बराच वेळ झालाय. काही शंका आहेत आणखी?